नमस्कार, मी सौ रंजना आशिष पत्की. मी पुण्याला राहते. माझे वय 56 वर्ष पूर्ण आहे. अंबज्ञ भगवद्गीता वृंद या संस्थेतर्फे अनुराधाताईंनी आयोजित केलेल्या मनाचे श्लोक या जागतिक स्पर्धेत मी सहभागी झाले आहे. अनुराधाताईंनी मनाच्या श्लोकांचे व्हिडिओ खूप सहज, सुंदर, सोप्या भाषेत बनवले आहेत. लहान मुलांवर संस्कार करण्यासाठी लहान मुलांचा त्यात सहभाग ही अनुराधाताईंची कल्पकता मनाला भावते. त्यामुळे लहानांपासून थोरांपर्यंत या व्हिडिओला खूप प्रतिसाद मिळतो आहे. मला आवडलेला अनुराधाताईंचा श्लोक म्हणजे श्लोक क्रमांक 130. तो श्लोक मी तुम्हाला आता म्हणून दाखवते. मना अल्पसंकल्प तोही नसावा, सदा सत्यसंकल्प चित्ती वसावा, जनी जल्प विकल्प तोही त्यजावा, रमाकांत एकांत काळी भजावा. जय जय रघुवीर समर्थ. अनुराधाताईंनी खूप सुंदर रीतीने हा श्लोक समजावून सांगितला आहे. नेहमी सत्य संकल्प करावा, तो पूर्णत्वास नेण्यासाठी अविरत प्रयास करावे आणि यशकीर्तीचा आलेख रचावा. संकल्पसिद्धीत जर अडथळे आले तर विवेकाने त्यावर मात करावी आणि रमाकांताचे म्हणजे परमेश्वराचे नामस्मरण करावे. का तर अवघड परिस्थितीत मनाचा तोल ढळू नये यासाठी आणि चित्त शांत राहावे म्हणून. मला आवडलेले या व्हिडिओतले एक उदाहरण सांगते. हिना मेहता त्या शालेय विद्यार्थिनी असताना त्यांनी अनुराधाताईंचे कथ्थक नृत्य बघून खूप प्रभावित झाल्या. त्यांच्याकडून कथ्थक शिकल्या आणि पुढे लग्नानंतरही कथ्थक नृत्य सुरू ठेवले. या दृढ संकल्पामुळे काय झाले तर त्या आज राजकोट येथील संगीत नृत्य नाट्य महाविद्यालय येथे कथ्थक विभागाच्या विभाग प्रमुख आहेत आणि त्यांनी हजारो विद्यार्थिनींना कथ्थक विशारद अलंकार करवले आहे. मला तुम्हाला सांगायला आनंद होतो की मी 55व्या वर्षी कथ्थकची दुसरी परीक्षा प्रावीण्यासह उत्तीर्ण केली आहे आणि सेवानिवृत्तीनंतरच्या जीवनात एकही क्षण व्यर्थ न दवडता सतत नवनवीन गोष्टी शिकण्याचा ध्यास घेतला आहे.
जीवनात सत्य संकल्पाचे महत्त्व खूप आहे. समर्थ म्हणतात, अल्पसंकल्प नको, खोटा संकल्प नको. जसे की एखाद्या बांधकाम व्यावसायिकाने ठरलेल्या मुदतीत घर पूर्ण करण्याचे आश्वासन दिले आणि वेळेत पूर्ण केले नाही तर शेकडो नागरिकांना मनस्ताप होतो, त्यांचे घराचे स्वप्न रखडते. सत्यसंकल्पाची कितीतरी सुंदर उदाहरणे आपल्याकडे आहेत. आपले थोर शिवाजी महाराज, ज्यांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न मावळ्यांच्या सहभागातून साकारले. भारताचे थोर वनपुरुष आसामचे जाधव पायेंग, ज्यांनी निर्जन बेटावर 1360 एकर जंगल एकट्याने निर्माण केले. आणि आपल्या अंबज्ञ संस्थेच्या गुरु रेखाताई कितीतरी शिष्यांना त्या गीताव्रती करवतात आहेत. शृंगेरीत शंकराचार्यांसमोर गीता पठणाचा सुखद अनुभव देत आहेत. अशा या थोर लोकांना वंदन करून मी संकल्पसिद्धीच्या वाटेवर माझी वाटचाल करते. धन्यवाद.